सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, लक्ष्मीपूजन दिवाळी अगदी काही दिवसावरती आले आणि बऱ्याच ताईंना बघा मी अगोदर एक महिना किंवा पंधरा दिवस व्हिडिओ करत असते सणाच्या. कारण कसं असतं माहिती आहे का, जे तुम्ही सणासाठी पूजा साहित्य घेताय, आता आपले जे सगळे स्वामी सेवेकरी वर्ग किंवा जे माझे सबस्क्रायबर आहे, जे माझे फॉलोअर्स आहेत आणि जो माझा swamimay life shitalचा परिवार आहे तो गेल्या तीन वर्षापासून आमच्याकडे वर्षभर पूजा साहित्य खरेदी करत असतात, वर्षभर पूजा साहित्य घेत असतात आणि खास करून कुंचन सेवा ही बऱ्याच ताईंनी आमच्याकडून घेतली. पण कसं असतं ना, दिवाळी सण हा वर्षातून एकदा येतो आणि हा सण खूप मोठा आहे आपल्यासाठी. त्यामुळे बघा बऱ्याच ताईंना दिवाळीनिमित्त पूजा साहित्य घ्यायचं असतं. तर बघा उद्यापासून ज्या ताई बुकिंग करतील त्यांची ऑर्डर डायरेक्ट दिवाळीनंतरच मिळेल. कारण बघा कसं असतं माहिती आहे का, कुरिअर मिळण्यासाठी एक दहा दिवस पंधरा दिवस किंवा कमीत कमी बघा पाच सात दिवसाचं तरी अंतर असतं. पण तुम्ही आज बुकिंग केलं लगेच उद्या ऑर्डर निघत नाही किंवा मिळत नाही, कारण तो आधी इनवॉइस बिल तयार होतं, त्याच्यानंतर तुमचे सिरियल वाईज तुमची ऑर्डर काढली जाते आमच्या पॅकिंग टीमकडून, त्याच्यानंतर पॅकिंग होऊन तुम्हाला पोहोचवली जाते, पाठवली जाते. आणि काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस कुरिअर ऑफिसला लोड नसतोय, पण फराळाचा लोड जास्त कुरिअर ऑफिसला असतो. कारण बघा भारतातून बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात म्हणजे कुरिअरच्या द्वारेच फराळाचं सुद्धा पाठवायचं काम कुरिअर ऑफिसचं चाललेलं असतं. त्यामुळे कुरिअर भाग हा आमच्या हातामध्ये पूर्णपणे नसतो. तर बघा तुम्ही बुकिंग करताना बरेच जण म्हणजे काही जण समजून घेतात आणि आम्हाला समजून घेतल्याबद्दल खरंच तुमच्या सर्वांचे धन्यवाद, आभार. पण काही जणांना काय वाटतं की आज आम्ही पेमेंट केलं उद्या आमची ऑर्डर आली पाहिजे, परवा आली पाहिजे, असं नाही होत. कारण एखादी ऑर्डर तुम्ही जर बुक करताय तर त्याला कमीत कमी प्रोसेस असते. जसे की तुमचा पेमेंट घेतल्यापासून तुमचं इनव्हॉइस बिल तयार होण्यापासून परत आमच्या अकाउंट टीमकडे ते बिल जातं, इनव्हॉइस बनतं, त्याच्यानंतर आमच्या पॅकिंग टीमकडे ते इनव्हॉइस जातं. म्हणजे पूर्ण प्रोसेस होऊन तुम्हाला तुमची ऑर्डर मिळायला कमीत कमी जवळ मुंबई किंवा जवळचे लोकेशन असेल तर पाच सहा दिवसाचं अंतर असतं, कधी कधी आठ दिवस लागतात. आणि आउट लोकेशन म्हणजे गावाखेड्यामध्ये ती ऑर्डर पोस्टाने पोचते. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, पोस्टाचं कुरिअर काही दोन तीन दिवसात येत नाही, पोस्टानं ऑर्डर यायला कमीत कमी दहा दिवस लागत असतात. तरी पण आम्ही लवकर देण्याचा प्रयत्न नेहमीच करतो. पण आता दिवाळीसारखा मोठा सण आहे, सगळीकडेच लगबग आणि सगळ्याच कुरिअर ऑफिसला गर्दी चालू असते. त्यामुळे बघा जे उद्यापासून जे बारा तारखेनंतर बारा तारखेपासूनची जो बुकिंग होईल त्यांची ऑर्डर डायरेक्ट दिवाळीनंतर मिळणार आहे. त्यामुळे कसं आहे, वाद नको, तुमचाही गैरसमज नको की आम्ही पैसे पे केले आम्हाला ऑर्डर मिळालीच नाही, आम्हाला लक्ष्मीपूजनालाच पूजा करायची होती, असं कुणीही गैरसमज पण करून घेऊ नका. कारण आमच्या हातामध्ये जे आहे ते आम्ही नेहमीच करतो. त्यामुळे बघा तुम्ही कायम बघताय आता मार्गशीर्ष सुद्धा मुकुटचे व्हिडिओ, मुखवटे सुंदर सुंदर आत्तापासूनच का व्हिडिओ चालू केलेत मी, आत्तापासूनच का प्लॅन केला, कारण अगोदर प्लॅन का करावा लागतो, कारण हा प्री प्लॅन का असतो, कारण कसं आहे तुम्ही सगळेजण मला ऑनलाईन बघताय. जसे की बघा बाहेरच्या देशापर्यंत ऑस्ट्रेलिया, अमेरिके, यू एस पर्यंत बघा आपलं पूजा साहित्य पोहोचलंय, मुकुट पोहोचलेत महालक्ष्मीचे. म्हणजे विचार करा त्यांनी पण अगोदर तयार केली की नाही, कारण ऑनलाईन असल्यामुळं आम्हाला प्री बुकिंग किंवा अगोदरच आमचा प्री प्लॅन असतो. त्यामुळे बघा मार्गशीर्ष सुद्धा मार्केटिंग अगोदरच चालू केलेलं आहे, कारण तुम्हाला लवकर पूजा साहित्य मिळण्यासाठी. कारण कसं असतं की आपण डायरेक्ट दुकानात जाऊन खरेदी करतो, आज उद्या सण आहे, आज जर दुकानात गेलं तर आपण आणू शकतो, पण तुम्ही लोक माझ्यासोबत सगळेजण ऑनलाईन जोडले गेलेले आहात, त्यामुळे ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्हाला जे उद्यानंतर बारा तारखेनंतर जे बुकिंग होईल ते दिवाळीनंतर मिळेल. हा व्हिडिओ सर्वांनी पूर्णपणे बघा. आणि ज्यांना खरंच पूजा साहित्य घ्यायचं आहे, गजांत लक्ष्मी असतील, चांदीची लक्ष्मी असेल, निरांजन असेल, वसुबारससाठी गाय वासरू असेल, त्याचबरोबर बघा जे काही तुम्हाला पूजा साहित्य आमच्याकडे हवं आहे, कुंचन सेवा असेल, तर तुम्ही डायरेक्ट आमच्या शॉपला चिंचवडच्या येऊ शकता आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. ह्याची सर्वांनी नोंद घ्या, कारण नंतर नको की आम्ही पेमेंट केलाय मग तुम्ही कंटिन्यू कॉल करणार. आमच्याकडे कसं लोड जास्त कामाचा आहे सणामुळं, कारण आमची टीम बघा रात्री एक एक वाजेपर्यंत जागून पॅकिंग पण चालू आहे. तुमची ऑर्डर बघा पहाटे चार चार पर्यंत घेणं चालू आहे. त्यामुळे बघा कोणताही गैरसमज नको, कारण आपण पूजा साहित्य खरेदी करतो, आम्ही तुम्हाला देतो आणि तुम्ही घेता. त्यामुळे बघा एखादी गोष्ट सकारात्मकतेने आपण घेतली तर त्याचा रिझल्ट चांगला भेटतो. त्यामुळे वादविवाद अशा गोष्टी नको आहेत, कारण तुम्ही फोन करणार आणि तुम्ही बडबड करणार, मग ते आम्हालाही चांगलं वाटत नाही. त्यामुळे बघा कॉल कोणाचे शक्य नाही उचलणं, कारण कामाचा लोड आमच्याकडे वर्कलोड जास्त आहे. त्यामुळे शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा. आणि मी क्लिअर तुमच्या सर्वांसाठी व्हिडिओ बनवला आहे, कारण बारा तारखेनंतरच्या ऑर्डर ज्या आहेत त्या दिवाळीनंतर तुम्हा सर्वांना मिळतील, ह्याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यामुळे बघा ज्यांना खरंच पूजा साहित्य घ्यायचं आहे धनतेरससाठी किंवा तुम्हाला वसुबारससाठी गायवासरू हवं आहे, आपल्याला सगळ्या पूजा साहित्याची क्वालिटी तुम्ही बघितली असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट द्या. लक्ष्मीपूजनच्या दिवशीपर्यंत तुम्हाला आपल्याकडून पूजा साहित्य मिळेल, ह्याची सर्वांनी नोंद घ्या. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.